नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरणासाठी आपल्यापासून दूर गेलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, ज्या लोकांनी तुमचा अपमान केलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्यासोबत ठेवली किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती पुन्हा परत येईल. बऱ्याच वेळा असं होतं की ज्या व्यक्तीवरती आपण खूप प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. ज्या व्यक्तीवरती आपण खूप विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीसाठी आपण आयुष्यात बऱ्याच गोष्टी करतो, मात्र तीच व्यक्ती ते सगळं विसरून जाते आणि आपला द्वेष करते, आपल्या कामात अडथळे आणते, आपल्या कामात अडचणी आणते, सतत लोकांच्या समोर आपला अपमान करते. कधीतरी ती व्यक्ती आपल्या जवळची असते, कधी आपल्या घरातली असते, कधी आपल्या शेजारची, तर कधी आपल्या नात्यातली असते. बघा, अशी कुठलीही व्यक्ती असेल जी सतत तुम्हाला त्रास देत असेल, तुम्हाला टार्गेट करत असेल, सतत तुमचा अपमान करत असेल, तर त्या व्यक्तीला आपल्या पायाशी आणण्यासाठी, आपल्याला सोडून गेलेल्या त्या व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात परत आणण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. आता हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही दिवशी करू शकता. जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतोय किंवा जो दिवस तुमच्यासाठी तुम्हाला योग्य वाटतंय त्या दिवशी, सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा रात्री, कुठल्याही वेळात जेव्हा तुम्हाला वेळ असेल त्या वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबू, हिरवं किंवा पिवळं. खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, मध्यम असणारं एक छान लिंबू तुम्हाला बाजारातून आपल्या घरी आणायचं आहे. घरामध्येच लिंबू असेल तुम्ही तेच घेतलं तरीही चालेल. लिंबावरती थोडं शुद्ध पाणी घालायचं आहे, थोडं गोमूत्र घालायचं आहे, पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे आणि हे लिंबू स्वच्छ धुवून व्यवस्थित ते पुसून घ्यायचं आहे. आता जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे बघा, हे लिंबू तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक छोटी प्लेट ठेवा. समजा देवघराच्या समोर नाही तर घरातल्या कुठल्याही निवांत शांत, जिथे कुणीही हा उपाय करत असताना तुम्हाला रोकायला टोकायला येणार नाही, काय करतेस असं विचारायला येणार नाही, अशा कोपऱ्यामध्ये हे लिंबू घेऊन तुम्हाला बसायचं आहे. त्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत 5 फूलवाल्या अख्ख्या लवंगा, 5 फूलवाल्या अख्ख्या लवंगा आणि हिरव्या रंगाचा एक marker pen, sketch pen, glitter किंवा साधा पेन घेतला तरीही चालेल, पण तो हिरवा असावा. सोबत आपल्याला लागणार आहे काळ्या रंगाचा एक धागा. सगळ्यात पहिले काय करायचं, जे लिंबू आपण घेतलेलं आहे ते आपल्या हातात घ्यायचं, उजव्या डाव्या कुठल्याही हातामध्ये घ्या आणि ज्या 5 फूलवाल्या लवंगा घेतलेल्या आहेत त्या 5ही फूलवाल्या लवंगांची फुलं ही हळदीमध्ये बुडवा. सुकी हळद घ्या थोडीशी, त्या हळदीत नाही तर थोडं पाणी घाला, हळद थोडी ओली केली तरीही चालेल. बरोबर त्या लवंगाचं फूल हे हळदीमध्ये पिवळं झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याचा जो देठ आहे लवंगाचा तो लिंबात टोचायचा आहे. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा लिंबात टोचायचं, तिसरं लवंग, चौथं, असे घेतलेले 5च्या 5ही लवंग एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या लिंबाला टोचायचे आहेत. 5ही लवंग लिंबाला टोचून झाले की त्याच्यानंतर त्या लिंबाच्या वरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करायचं आहे. तुमचा मित्र असेल, प्रियकर असेल, तुमचा पती असेल, पत्नी असेल, भाऊ बहीण, कुणीही जे कोणी अपमान करत आहेत किंवा जे कोणी तुमच्यापासून दुरावलेले आहेत त्या व्यक्तीचं फक्त एका शब्दात तुम्हाला त्या लिंबावरती कुठल्याही ठिकाणी तुम्ही लिहा, जिथे जागा मिळेल तिथे लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहा. आता काय करायचं, हे लिंबू एका काळ्या रंगाच्या धाग्यात बांधायचं. काळा धागा जो आहे हा 7 वेळा त्याला गुंडाळायचा, पण 7ही वेळा गुंडाळत असताना जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा. मंत्र खूप सोपा आहे, व्यवस्थित ऐका किंवा एखाद्या कागदावरती लिहून घ्या. मंत्र आहे कुरु कुरु, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, कुरु कुरु सोहम वश वश स्वाहा, कुरु कुरु तृप्ती वश वश स्वाहा, कुरु कुरु रुचिता वश वश स्वाहा, कुरु कुरु प्रशांत वश वश स्वाहा. हा मंत्र म्हणायचा आणि तो धागा गुंडाळायचा. पुन्हा हा मंत्र म्हणायचा, धागा गुंडाळायचा. तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा, सातव्यांदा, 7 वेळा हा मंत्र म्हणून झाला, धागा गुंडाळून झाला की त्याला गाठ मारा किंवा त्याच्यामध्ये शक्य असेल तर तो धागा खोचा. आता हे लिंबू जे आहे हे एका कापडामध्ये बंदिस्त करा. एक छान कापड घ्या, हिरवं, पिवळं, लाल, निळं कुठल्याही रंगाचं चालेल. त्यामध्ये हे लिंबू ठेवा आणि त्या कापडाला गाठ मारून आता ही लिंबाची पोटली आपल्याजवळ ठेवा. तुम्ही कपाटात ठेवा. तुम्ही ज्या एरियामध्ये सहसा जास्त वेळ असता, म्हणजे आता आपण बेडरूममध्ये जास्त असतो तर बेडरूममध्ये ठेवा, तुम्ही लिव्हिंग एरिया जास्त असता तुम्ही तिथे ठेवा, तुम्ही स्वयंपाकघरात जास्त असता तुम्ही तिथे ठेवा, अजून काही भाग असेल घराचा तुम्ही तिथे जास्त असता तुम्ही तिथे ठेवा, ऑफिससाठी बाहेर पडता तुम्ही तिथे ठेवा, व्यवसायासाठी बाहेर असता तुम्ही गल्ल्यात ठेवा. जिथे तुम्ही जास्त वेळ घालवता तिथेही लिंबू तुम्हाला सोबत ठेवायचा आहे. बघा, हे लिंबू सोबत ठेवल्यानंतर अवघ्या काही तासात, काही दिवसांत याचा अनुभव दिसायला सुरुवात होईल. ज्या व्यक्तीच्या नावाने हा उपाय केलेला आहे त्या व्यक्तीने 2 दिवसात, 3 दिवसात तुम्हाला फोन केला, ती व्यक्ती कुठेतरी तुम्हाला पॉझिटिव्ह दिसली की काय करायचं, कापड सोडायचं, त्यामध्ये असणारं जे लिंबू आहे त्याला टोचलेली एक लवंग काढायची आणि फेकून द्यायची.
आता एक लवंग काढल्यानंतर 4 लवंग राहतील त्याला, मग पुन्हा ते लिंबू कापडामध्ये बांधून सोबत ठेवायचं. अजून 4-5 दिवसानंतर तो व्यक्ती अजून थोडासा पॉझिटिव्ह दिसेल, तुमच्याकडे अट्रॅक्ट होताना दिसेल, तेव्हा दुसरी लवंग काढून फेकून द्यायची. अजून 5-6 दिवसानंतर तो व्यक्ती तुमच्या जवळ येईल, तुमच्याशी बोलायला लागेल, तुमच्यासोबत वेळ घालवायला लागेल, तेव्हा तिसरी लवंग काढायची. त्यानंतर अजून तुम्हाला जाणवेल की आता ही व्यक्ती माझं मान ठेवतीये, ही व्यक्ती माझं ऐकतीये, तेव्हा चौथी लवंग काढायची. आणि जेव्हा सर्व तुमचं पूर्ववत होईल, आता सगळं छान झालंय, जे काही होतं ते मिटलंय, जी व्यक्ती अपमान करत होती ती मान देतीये, पटत नव्हतं तिथे आता पटते, म्हणजे जेव्हा तुम्हाला सगळं छान व्यवस्थित झाल्यासारखं वाटेल तेव्हा शेवटची लवंग काढायची आणि शेवटची लवंगसुद्धा फेकून द्यायची. कुठेही फेका, घराच्या बाहेर तुम्ही ती कुठेही फेकून देऊ शकता. पाचही लवंगा काढल्यानंतर ते लिंबू जे आहे हे लिंबूसुद्धा घराच्या बाहेर टाकून द्या. कुठे एखाद्या झाडाखाली वगैरे त्या धाग्यासकट लिंबू जे आहे ते घराच्या बाहेर फेकून द्या. बघा, हा उपाय पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही, फक्त एकच दिवशी मनापासून पूर्ण पॉझिटिव्हिटीने करा. या उपायाने तुम्हाला एका महिन्याच्या आत याचा पूर्ण अनुभव येईल. जी व्यक्ती तुमच्यापासून दुरावली होती ती व्यक्ती अक्षरशः तुमच्या जवळ येईल. सगळ्यांनाच माहिती आहे की लिंबू हे उतारा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी, नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, नजरबाधा दूर करण्यासाठी, तांत्रिक गोष्टींचा नाश करण्यासाठी किंवा मग मोहिनी निर्माण करण्यासाठी लिंबू हे खूप पॉवरफुल मानलं जातं. बघा, <clears throat> लवंग हे वशीकरणासाठी शास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा लवंग त्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही लिंबाला टोचता, जेव्हा लिंबू आणि लवंग यांचा संयोग होतो आणि त्यावरती जेव्हा तुम्ही तंत्रक्रिया करता म्हणजे मंत्रस्तोत्र म्हणता आणि जेव्हा हे लिंबू तुम्ही त्या व्यक्तीच्या नावाने सोबत ठेवता तेव्हा ती व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाते, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होते, ती व्यक्ती तुमच्याकडे वश होते. हे लिंबू अभिमंत्रित करून स्वतःसोबत ठेवल्यानंतर वशीकरणाची जी क्रिया आहे ती व्हायला सुरुवात होते. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.